नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वाची माहिती बघायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ न स्किप करता बघा आणि पहिल्यांदा चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नवनवीन माहिती या चॅनलवरती मी अपलोड करत असतो, तर चॅनल सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करा. वेळोवेळी अपडेट तुम्हाला मिळत राहील. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार ताईंनो, आपल्या सर्व अंगणवाडी ताईंचे मनापासून स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण हा प्रश्न हजारो ताईंना पडलेला आहे. मदतनीस वरून सेविका झाल्यानंतर माझे जुने पेंडिंग प्रोत्साहन भत्ता किंवा मानधन, बोनस किंवा एरियर्स मिळतात का? सेविका झाल्यावर अधिकारी म्हणतात आधीचा पैसा आता मिळणार नाही, हे खरं आहे का? जर तुमचाही पैसा आजपर्यंत अडकला असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जो आपला प्रोत्साहन भत्ता असेल, आपलं मदतनीसवरून सेविका या पदावरती प्रमोशन झालं असेल तर आपल्याला मिळेल का, हे सविस्तर डिटेल आपण बघायचं आहे. सर्वप्रथम आपण समजून घेऊया, अंगणवाडी मदतनीस सेविका हे नवीन नियुक्त नाही तर पदोन्नती प्रमोशन आहे. याचा अर्थ काय? मदतनीस म्हणून केलेले सेवा रद्द होत नाही, तुमचा सेवाकाळ तुटत नाही, आधीचे हक्क संपत नाही. म्हणजेच मदतनीस पदावर असताना जो मानधन प्रोत्साहन भत्ता मिळायचा होता तो सेविका झाल्यावर देणे बंधनकारक आहे. कोणकोणते पैसे पेंडिंग असू शकतात? बहुतेक ताईंना खालील प्रकारे पैसे थकलेले असतात. पहिलं, मासिक मानधन पेंडिंग. दुसरं, प्रोत्साहन भत्ता इन्सेंटिव्ह. तिसरं, पोषण ट्रॅकर भत्ता. चौथा, अतिरिक्त कामाचा भत्ता. पाचवा, प्रलंबित बोनस एरियर्स आणि सहा, महागाई भत्ता वाढीचा फरक. हे सर्व पैसे तुमच्या सेवेशी संबंधित आहे, पदाशी नाही. सेविका झाल्यावर पैसे का अडवले जातात? आता खरा प्रश्न, मग पैसे का मिळत नाही? सामान्य कारणे. पहिलं, फाईल ट्रान्सफर केली नाही. दुसरं, मदतनीस कोड बंद केला. तिसरं, नवीन सेविका कोड सुरू झाल्या आणि सी डी पी ओ किंवा सुपरवायझरशी दुर्लक्ष आणि आता जुना विषय आहे असे चुकीचे सांगितले जाते. पण लक्षात ठेवा, कोड बंद झाला म्हणजे हक्क बंद होत नाही. कायद्याने पैसे मिळवतात का? होय, पूर्णपणे मिळतात. शासन निर्णयानुसार कर्मचाऱ्यांनी केलेल्या सेवेसाठी देय असलेले मानधन किंवा भत्ते पदोन्नतीनंतरही देणे बंधनकारक आहे. कोणत्याही अधिकारी सेविका झाल्यास म्हणून मदतनीसांचा पैसा मिळणार नाही असे म्हणू शकत नाही.
हे बेकायदेशीर आहे. पैसे मिळवण्यासाठी स्टेप बाय स्टेप प्रक्रिया काय आहेत? पहिली स्टेप बघा, लेखी अर्ज द्या. अर्ज कोणाला द्यायचं? सी डी पी ओ, प्रकल्प अधिकारी, बाल विकास अधिकारी. अर्जात लिहायचं आहे मदतनीस कार्यकाळ, पेंडिंग महिने मानधन, प्रोत्साहन भत्ता, भत्त्याचा प्रकार, प्रमोशन तारीख. आणि दुसरी स्टेप आहे कागदपत्रे जोडा. प्रमोशन ऑर्डर, जुना मानधन स्लिप किंवा बँक स्टेटमेंट. तिसरं उपस्थित रजिस्टर. चौथं पोषण ट्रॅकर कामाचे पुरावे. तिसरी स्टेप आहे दिवस तीस दिवसात वाट पहा. तीस दिवसात उत्तर नाही मिळालं तर चौथी स्टेप आहे वर तक्रार करा. जिल्हा महिला व बालविकास अधिकारी, जिल्हाधिकारी, महिला व बाल विकास आयुक्तालय, संघटना मोर्चा व कायदेशीर पर्यायसुद्धा आहे. जर तरी पैसे मिळाले नाही तर संघटनेमार्फत निवेदन द्या. एकत्र अर्ज, कलेक्टिव्ह रिप्रेझेंटेशन करा. लेखी तक्रार, माहितीचा अधिकार R T I application apply करा. न्याय न्यायालयीन नोटीस अंतिम निर्णय पर्याय आहेत. महत्त्वाची सूचना आहे, लक्षात ठेवा ताईनो, तोंडी आश्वासनावर विश्वास ठेवू नका. पहिलं, सर्व काही लेखी ठेवा. दुसरं, अर्जाची पावती घ्या. तिसरं, तारीख नमूद करा. आणि चौथं, कॉफी कॉफ कॉफी स्वतःकडे ठेवा, म्हणजे एक प्रिंट तुमच्याकडे ठेवायचे. थोडक्यात सांगायचं झालं तर मदतनीस पदावरचे पेंडिंग पैसे, जे प्रोत्साहन भत्ता पेंडिंगला होता, मानधन पेंडिंगला होतं, आपण सेविका या पदावर प्रमोशन झालं आहे तर सेविका झाल्यावरही मिळायलाच हवे. कोणतेही कोणीही ते रा रोखू शकत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा अनुभव किंवा प्रश्न कमेंटमध्ये नक्की लिहा. मी प्रत्येक ताईला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. जय हिंद, जय अंगणवाडी, जय महाराष्ट्र.